नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता एक जूनपासून म्हणजे उद्यापासून संपूर्ण देशात मोदी साहेबांनी आणलेली आहे नवीन योजना. तर ज्यांच्याकडे आहे रेशन कार्ड, कोणतेही रेशन कार्ड असू देत, पिवळे, केशरी किंवा पांढरे, तीनही प्रकारच्या रेशन कार्ड धारकांना एक जूनपासून मिळणार बारा हजार रुपये. ते कसे मिळणार आणि आणखीन त्यासोबत तुम्हाला मिळणार तीन महिन्याचे संपूर्ण धान्य मोफत. पूर्वीसारखे फक्त तांदूळ किंवा गहू नाही, तर सर्व धान्य तुम्हाला मिळणार एकदम तीन महिन्याचे मोफत. तर त्यासाठी काय कागदपत्र लागणार, काय आहे योजना, एक जूनपासून कसं मिळणार, हे त्यासाठी लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. आत्ताच मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्हाला सर्व सविस्तर माहिती त्यामध्ये कळेल.